एक प्लेट घेऊन ये ना, प्लेट. तो बघा, तो बघा. तो मी काय शांत घरामध्ये बसून राहायचं आणि भात बघा उरलेलं आहे आणि आता ह्याच्यापासूनच मी झटपट नाश्ता बन म्हणजे त्याला असं आवडतं खूप, मग द्यायला होईल मग. तर शेरू इकडे बस ये. दोघं जण बघा आता एक राऊंड मारून आलेत. बाहेर पाऊस पडतोय, पूर्ण अंधार झालेला आहे, तरी पण ह्या पावसामध्ये दोघं जण गेले होते. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर आता घरी बघा आलेले आहेत ते. तर पटकन इथे वाघ्याला की नाही बांधून टाकले. आणि सर्वात महत्त्वाचं काय, दोघांना आज औषध द्यायचं आहे, जनताचं औषध असतं ना ते. तर तेव्हा कुणालचे बाबा ते बघा तयारी करतात. काय काढलं आधी नको औषध द्यायचं ना त्यांना, तर चिकनच्या पीसमध्ये औषध मिक्स करून द्यायचं तरच खाते, नाही तर खायला मागत नाही अजिबात. त्यांना आता खाऊ हवं आहे सकाळचा. शेरू इकडे, शेरू धर. आज त्यांना खूप पाऊस भरलाय बघा, कालपासून पाऊस खूप पडायला सुरुवात झाली. बाबू इथे ये, बाबा आणतोय खाऊ. तो बघा नाचतोय एखादा खाऊसाठी. इथे खाऊ जरासं काढून ठेवा, शेव आहे ना, नंतरला जनताचं औषध दिलं का थोड्या वेळाने देऊया, आता लगेच नाही. हां बाबा आणतोय खाऊ, ये इथे बस, ये इथे बस ये. त्याच्या पण पायाला लागलंय शेरूच्या आणि तो पाय सुजलाय त्याचा पण. वाघ्याचा पाय बरा झाला आणि शेरूचा आता पाय बघा, त्या साईडचा पाय आहे ना पुढचा, बघा हवा आहे ना, या बघा कसा बसलाय किचनकडे तोंड करून. वाघ्या खाली बस बेटा, खाली बस, बाबा आणतोय खाऊ, बस खाली. वाघ्या पूर्ण चिखलाने माखलेलं आहे, पा पाय सगळे खराब झालेत, त्याला जरा धुवावं लागेल म्हणून त्याला बांधून ठेवलंय. बांधून काय आता नसतं बांधलं ना पळायला असते परत दोघं जण बाहेर. त्यांना पाऊस बिऊस पण त्यांना काय कळत नाही, नुसतं बाहेर आणि फिरायच्या मागे बस. हां, कधी फिरायला मिळतं ना बाहेर, एवढंच त्यांचं लक्ष असतं, रानात जंगलात फिरायचं पावसा पाण्यातनं पण, आणि भिजून यायचं मग. बसा बेटा खाली बसा, खाली बसा वाघ्या, बस खाली. हे बघा इकडे शेरू, सगळं लक्ष किचनकडे. देऊन टाक औषध त्यांना, ऐकलं का?
मी तेच करतोय, पाणी आहे त्यात.
हम्म. हम्म. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर काल संध्याकाळपासून पुन्हा हा पाऊस आहे ना जोरात सुरू झालेला आहे, पूर्ण काळ करून ठेवलेला आहे. आता वाजलेत किती, जवळजवळ सात वाजले, तरी पण असा अंधार झाला ना की सकाळचे सहा वाजलेत असं सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे काय शांत घरामध्ये बसून राहायचं आणि गप घरातलं काम करायचं असं सगळं आहे. तर आता ह्या दोघांना औषधाने कुणाच्या बाबा तयार करतायत, ते बघा गेले जातात आतमध्ये. हा बघा कसा वेटिंगला बसलाय ते, त्याला वास गेला ना चिकनचा, चिकनच्या पीसमध्ये ते औषध टाकून दोघांना द्यावं लागतं, जनताचं औषध. डिवॉर्मिंग त्यांची चालले. काय झालं वाघ्या, बसा खालीच ते.
काय आलं?
एवढ्या दिसत नाही खालच्या खालच्या का पडल्यात तो.
आले थांब एक मिनटं, औषध देते ह्या दोघांचं काढून जरा. शेरूला चैन नाही, औषधांना सापडत नव्हतं पण सापडलं आता, ठेवलं होतं डब्यामध्ये. शेरू बोलतो कधी मला मिळतंय.
त्याला देशील हातात पुढे घेऊन त्याला.
नाही नाही मी नाही माझ्या हात खराब करणार. एक प्लेट घेऊन ये ना, प्लेट. तो बघा तो बघा तो
तो बारका माहिती आहे ना तुला, प्लेट देऊन बाळा तरी खपकन खाल्ला पाहिजे तरच, नाही ती फुकट जाईल.
नाही ना फुकट खाईल तो. शेरूला चैन नाही, पहिला ह्यालाच दे बाहेर येऊन. आधी बारक्याला नको, आधी शेरूला देऊया, मग हा बरोबर खाईल. की त्याला काय दिलं मला नाही दिलं असं होतं ना, मग मग बरोबर खाणार. मग शेरू इथे ये. शेरू शेरू बघा किती बेचैन झालाय तो, कधी देतोय असं झालेलं आहे त्याला खायला. नुसतं आत बाहेर आत बाहेर फेऱ्या मारतो. इकडे बेटा बघा बसला आता. <laughs> सध्या दोघं जण लांब लांब खेळायला जायच्या ह्याच्यामध्ये आहेत ते. काय माहीत कुठे खेळायला जातात काय माहिती नाही. दोघं संघाचं जातात, येताना वाघ्या एकटा येतो आणि महा मागणं येतो, असं सगळं होतं. खाऊ खायचा कोणाला खाऊ खायचे? आता बाबा खाऊ आणणार. हा शेरू बाहेर आहे बघ, शेरूला चैन नाही, चैन नाही. ह्यालाच दे पहिला खाऊ दे. बघा खाल्ला ना. जरा वाघ्याचंच टेन्शन होतं, वाघ्या ना जाम हुशार आहे औषधाच्या बाबतीत. खाल्ला ना? हा
थांब देतो, थांब, आलो चिकन ठेवलं थोडं, थांब.
अजून अजून खाऊ देणार, अजून खाऊ देणार. झालं औषध गेलं बघा पोटामध्ये. हां काय खाल्लं शेरू? शेरू काय खाल्लं बेटा? इकडे ये. बस खाऊ, हा हा खाऊ आहे, ट्रीट तुम्हा दोघांना ट्रीट आहे ती. <laughs> चला खेळा आता. चला झालं बाबा, दोन दिवस झाले औषध द्यायचं औषध द्यायचं चाललं होतं.
चला खप्प.
आता बाहेर जायचं ना आता, बस झाला. पाऊस खूप आहे, गप बसा येते तेव्हा पाऊस हे पाय बघा लंगडतो ना त्याचा. इकडे शेरू बघू दे.
हा हा घे, काय हा काय काय घे घे, काय आहे?
<laughs>
पाय मारतोय जरा.
आता अर्धा तास काय नाही द्यायचं, बस आता थोड्या वेळानंतर देणार खाऊ.
चला बसा आता तिकडे, चला.
चला आता बघा नाश्त्याला मी आता सुरुवात करते, म्हणजे नाश्ता बनवायला. तर हा रात्रीचा भात बघा उरलेला आहे आणि आता ह्याच्यापासूनच मी झटपट नाश्ता बनवते आणि पटकन तुमच्याशी पण की नाही रेसिपी शेअर करते. आणि ह्या नाश्त्यासोबत मी टोमॅटोची चटणी करणार आहे, जी तुमच्याशी रेसिपी मी शेअर केले बघा दोन दिवसापूर्वीच. ट्राय करून बघा तुम्ही ती रेसिपी. चला आता पहिला आधी ही दाखवते तुम्हाला.
तर मिक्सरच्या भांड्यात बघा आता हा भात घालते मी. जरा मोठंच भांडं घेतलं आहे म्हणजे बरं पडतं ना, बाहेर मग सांडायला नको ना, त्याच्यामुळे. आता बघा एक वाटी रवा घालते त्यात, चिमूटभर खायचा सोडा, मीठ घालते चवीप्रमाणे, ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, बस झालं इतकं. आणि बघा हे अर्धी वाटी दही. आणि आता बघा थोडंसं पाणी पण ॲड करायचं, म्हणजे गरजेप्रमाणे त्यात पाणी घालायचं. यात मी थोडंसं पाणी पण घालते. आणि आता मिक्सरला वाटून घेऊया. तर मिक्सरमध्ये बघा वाटून झाल्यानंतर तयार झालेलं जे मिश्रण आहे ना एका भांड्यामध्ये काढलं मी आणि त्यात आपल्याला पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला बघा चिपकलेलं असतं ना पीठ थोडंसं, त्यात पाणी घातलं आणि मग त्या पिठामध्ये पुन्हा ते ॲड केलेलं आहे. आता पाणी किती हवं आहे कमी जास्त ते आपण आपल्या अंदाजाप्रमाणे घालायचं. तर इथे बघा पाणीवर घालून झालं आणि एक दहा मिनटं हे जे पीठ आहे ना ते मी झाकून ठेवणार आहे, कारण त्यात आपण घातलेला आहे रवा आणि रवा कसा फुलतो ना त्याच्यामुळे झाकून ठेवायचं. आणि त्याच्यानंतर तो जो टाईम होता ना त्या टाईम दरम्यान मी आहे ना चटणी आहे ना टोमॅटोची ती बनवून घेतली पटकन. आता ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे टोमॅटोची चटणीची. आता हल्लीच दोनच दिवस झाले, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. ही चटणी की नाही खूप छान म्हणजे बनली होती, त्याच्यामुळेच आज पुन्हा की नाही बनवलेली आहे. तर पीठ बघा एक दहा ते पंधरा मिनिटानंतर पीठ आपलं छान असं झालं आहे, फुलून आलेलं आहे. आणि लहान लहान आंबोळ्या इथे डोश्या तव्यावरती की मी घालायला सुरुवात केली आहे. सगळ्यात आधी थोडंसं तेल लावलं आहे आणि मग पीठ पसरवून घेतलेलं आहे. तर पहिलीच आंबोळी असल्यामुळे ती तुटली, म्हणजे मी थोडीशी घाई केली, कच्ची होती तरी पण मी प पलटी करायला गेले आणि तुटली, पण बाकीच्या मात्र नंतरला एकदम छान झालेल्या आहेत. तर हा बघा नाश्ता आपला तयार झालेला आहे. झटपट बघा मस्त अशा आंबोळ्या केलेल्या आहेत आणि त्या जोडीला मी आता ही टोमॅटोची चटणी बनवली पटकन आणि ही नारळाची चटणी त्याची जी होती. ही रेसिपी ना शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पण बघायला मिळेल, म्हणजे शॉर्टमध्ये तुम्हाला हवी असेल तर लॉंगमध्ये पण आहे, तर करून बघा ही रेसिपी झटपट ही वाली. <laughs> खाली बसा, शेरूला सांगितलं तर वाघ्या खाली बसला. खाऊन पिऊन सगळं झालंय, पण त्याला त्याला आमच्यातला नाश्ता पण हवा होता. तर बाहेर जोरदार पाऊस चालू असल्यामुळे बाहेर काही काम करणं शक्यच नव्हतं, म्हणजे बागेतलं वगैरे आणि आपलं बांधकामाचं पण करायचं होतं, ते पण आम्ही ना साईडला करून टाकलं आहे. कालच्या व्हिडिओवरती खूप जणांच्या कमेंट्स होत्या की ताई तुम्ही मजूर लावून काम करून घ्या, तर तसंच आम्ही करणार आहोत, पण त्यांच्या जोडीला आम्हीसुद्धा त्यांना मदत करायला राहणार आहोत. म्हणजे काय थोडीफार त्यांनासुद्धा मदत होईल आणि आपल्यालासुद्धा मदत होईल. या पद्धतीने पुढील बांधकामाचं काम की नाही आपल्याला करायचं आहे. आता गावच्या ठिकाणी मजूर काम करायचं म्हटलं ना की म्हणजे पटकन कोण मिळत नाही काम करायला, त्याच्यामुळे आता ही थोडीशी ॲडजस्टमेंट की नाही आपल्याला करावीच लागणार. तर इथे मी आता घेतलेले आहेत गहू साफ करायला. माझं की नाही गव्हाचं पीठ संपायला आलं होतं, तर म्हटलं बसून बसून ते तरी साफ करूया, कारण साफ करेपर्यंत दोन ते तीन दिवस जातात. रेशनचे गहू आहेत ना हे, त्याच्यामुळे. आणि आज कुणालच्या बाबांना पण जायचं होतं भाड्यावरती, म्हणजे त्यांना पण अचानकपणे फोन आला आणि भाडं होतं त्यांचं, त्याच्यामुळे त्यांची पण जायची घाई गडबड की नाही चालू होती. म्हणजे नाश्ता वगैरे लवकर करून झाला, त्याच्यामुळे फारशी अशी काही अडचण नाही आली. आणि समोर तुम्ही बघताय वाघ्या शेरू कसे छान असे बसलेले आहेत दोघंजणं. तू इथे बसला होता? हा बघा, हा इथे बसलाय आणि मी ह्याला शोधते. आज आमच्या घरामध्ये कोणीच नाहीये, कुणाल पण नाहीये. कुणाल गेला जुन्या घरामध्ये, रेंजचा थोडासा प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे तो गेला आता. आणि कुणालचे बाबा पण नाही आहेत, ती गाडी पण नाही आहे आपली. त्यांना मग अशी अचानकपणे फोन आला भाड्यासाठी, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत. आणि मी माझं सगळं आवरलं, म्हणजे घरातलं चाललं आहे आपलं काम, ते काय कधी संपत नाही हो, चालूच असतं ना. तर आता थोडंसं जेवण केलं आहे, अर्धं जेवण बाकी अजून करायचं. भाजी ना बनवते आता पटकन, पडवळ आहे, पडवळचीच भाजी करते. हा बघा चंगू मंगू, ह्याला बांधून ठेवलाय ना, तर दोघं जण पळाले असते पावसामध्ये, कारण मगाशी ना गेले होते दोघं जण बाहेर, पण पाऊस पडत होता त्याच्यामुळे पुन्हा ते रिटर्न आलेले आहेत. म्हणजे इतका पाऊस पडतो ना तरी पण त्या दोघांचं लक्ष की नाही बाहेरच असतं. आता शेरू आहे ना कुणालच्या मागे गेला होता, पण मला असं वाटलं की कुणालने त्याला पाठवलं असेल घर, त्याच्यामुळे येऊन तिथे बसलेला आहे तो. मला असं वाटलं की तो पण गेला का काय, असं आहे ते. पाऊस की नाही चालू आहे अजून, म्हणजे सकाळी असा जोराजोरात पडत होता, पण आता कसं बारीक बारीक पाऊस चालूच आहे, सतत चालू आहे, थांबलेलं नाही आहे. तर मी इथे जाते जरा बागेमध्ये, थोडंसं मला काहीतरी हवं आहे, म्हणजे समजा ना कढीपत्ता आणि थोडंसं भाजी वगैरे बघते काय आणून पटकन जेवण करून घेते. कुणालच्या बाबांना आता फोन लावलेला, ते मला म्हणाले की मी अर्धा पाऊण तासामध्ये येतोय असं, त्याच्यामुळे त्यांचं पाणीसुद्धा गरम करायचं आहे, आंघोळसुद्धा नाही त्यांनी केली. मग अशी फोन आला तर अचानकपणे ते पटापट त्यांना जावं लागलं, मग त्याच्यामुळे राहिलं आहे ते सगळं. चला मी जाते बाहेर आता, पावसामध्ये जाते पटकन, जरा थोडंसं पटकन काढून आणते. आता तुम्हाला काय दाखवत नाही कारण फोन माझा भिजेल मग. <laughs> देव फटका देव. एवढा हा लबाड आहे ना शेरू, एवढा लबाड आहे ना हा, सारखा त्या वाघ्याची की नाही कल काढतो. बोला त्याला गुरगुरून दाखवणार. आता मी नव्हती ना इथे, बाहेर गेले होते ना, हां गुरगुरून दाखवणार त्याला, हे करणार, दादागिरी करणार त्याशी, मग वाघ्या बिचारा घाबरतो आणि मग तो कुई कुई करत बसतो. तुला आता बांधून ठेवतो, तू बराच वेळ झाला खुल्ला आहेस, आता तुझा टर्न झालाय, थांब आता. आगाऊ झालेला खूप लबाड आहे हे पोर माझा, साधा मुळा लगेच घाबरतो बोला तो, आणि कुई कुई त्या चालू होत होतं. ह्याला मी सोडते आता आणि शेरूला की नाही बांधून ठेवते, कारण बराच वेळ झाला हा खुल्ला आहे. तुला शिक्षा आता बांधून ठेवायची. लबाड काय करतो तुला वाघ्या? थांब मी साखळी घेऊन आली हा, शेरूला बांधूया आपण.
काय झालं बुक्या, काय झालं? आता ह्याची तुम्ही गंमत बघा, वाघ्याची गंमत बघा. मी जेवण करून घेतलं, म्हटलं जरा पाच मिनटं रिलॅक्स होते, जरा कंबर म्हटलं ढिली करते, म्हणून मी ते जरा पडले सोफ्यावरती. तर हा आला मला उठवायला. हा बघा, बसा खाली, खाली बस. हम्म, तो बघा दुसरा ओरडायला लागला ना. काय झालं शेरू, शांत बसा. वाघ्याला ना असं मसाज पाहिजे बघा, असा त्याला सारखा असं मसाज करत राहायचं. आणि आपण आपला हात थांबवलो ना की त्याचं परत चालू होतं की मला मसाज कर. आता बघा काय झालं, काय झालं वाघ्या, हं? काय झालं, काय करू तुला, काय करू? आता येईल बाबा, आता येणार ना थोड्या वेळाने, बाबा पण येणार, दादा पण येणार, मग आपण जेवायचं हा सगळ्यांनी. चला ग माझा बच्चा, ओ ग माझी छोना, काय झालं शेरू? हा काय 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 ग माझं बछडा, ओ ग माझा बछडा, लाडोबा आहे माझा लाडोबा, बघा कसं करतो. हम्म, तुला शेरू मारतो, तुला शेरू तुला दम देतो, तुला दादागिरी करतो ना शेरू, लबाड आहे ना शेरू आपला, लबाड आहे ना. ती बाटली पडली बघ. हम्म, बघा. <laughs> तो सारखा सांगा मला की मसाज कर, मसाज कर. हा, त्याची ही रोजची सवय आहे. येणार आपल्याकडे, असा बसणार आपल्याकडे आणि सांगणार मसाज कर. आपण थांबलो ना की परत त्याचं सुरू होतं की मसाज कर. तुम्ही बघा आता, तुम्ही बघा आता, बघा बघा. <laughs> मसाज पाहिजे गुंडूला माझ्या, त्याला असं आवडतं खूप. हे पोर माझं लय शान आहे, पण जंगलात पण फिरायला आवडतं ना, जंगली आहे एक नंबर जंगली. उठ सूट त्याचं रस-, लक्ष असतं जंगलामध्ये. काय करतो शेरू, ओरडतोय ना? हा हा काय काय <laughs> शेरू, हे असं आपण करतच राहायचं. <laughs> त्याला आवडतं खूप. म्हटलं चला आज तुमच्याशी पण शेअर करते. तो आगाव बघा कसा ओरडतोय, आगाव बघा, त्याला राग होतो. वाघ्याचे लाड केले ना की शेरूला राग होतो. मग त्याला बांधून ठेवले ना आता. चला आता ह्याला थोडंसं जरा मसाज देते बोक्याला.